हिमालयाची सावली. साधारण आता 20 वर्ष होतील या सावलीमध्ये येऊन. काही काही माणसंच अशी असतात की जी पहिल्या भेटीतच आपल्याला आपलंसं करून टाकतात आणि मग नंतर आयुष्यभर आपल्या सोबत राहतात. आजही माझ्या त्या पहिल्या भेटीचा प्रसंग डोळ्यासमोर लख्ख उभा आहे. औद्योगिक वसाहतीमध्ये व्यवसायासाठी जागा मिळेल का अशी विचारणा करण्यासाठी मी डॉक्टर आनंद कुलकर्णी यांना घेऊन साहेबांना भेटायला गेलो. साहेब जुन्नर तालुक्याचे आमदार श्री वल्लभ शेठ बेनके. त्या दिवशी बहुधा माझ्या कुंडलीतले सर्व ग्रह भाग्यस्थानात असावे. भेटण्या अगोदर वाटणारी भीती 5-10 मिनिटात कमी झाली आणि मग त्या सावलीतला गारवा हळूहळू जाणवू लागला. माझ्यासारख्या मध्यमवर्गीय शहरात शिकलेला मुलगा नारायणगावात येऊन उद्योग सुरू करतो याबद्दल त्यांना कुतूहल होतं आणि आश्चर्यही होतं. या सुरुवातीच्या अडचणीच्या काळामध्ये नकळत त्यांनी माझं पालकत्व घेतलं आणि पुढे आयुष्यभर मीच त्यांचा पाल्य झालं. खरं तर मला त्यावेळी त्या सावलीमागचा डोंगर केवढा मोठा आहे याची अजिबात कल्पना नव्हती. आज त्यांच्यासोबतच्या अनेक आठवणी डोंगरावरून कोसळणाऱ्या प्रपातासारखा येऊन कोसळत आहेत. त्यांना असलेली उत्तमाची जाण त्यांच्या प्रत्येक गोष्टीतून डोकवायची. म्हणजे त्यांचा पेहराव असेल, त्यांचं वापरण्यातलं पेन असेल, चष्मा असेल, गॉगल असेल, त्यांच्या व्यक्तिमत्वामध्ये ना जात्याच एक अधिकार असायचा जो त्यांच्या डोळ्यातून, चेहऱ्यातून, चालण्यातून ओसंडून वाहत असायचा. या सावलीत आमच्यावर नकळत खूप संस्कार झाले. समोरच्यांचं शांतपणे ऐकून घेणं असेल, पटकन प्रतिक्रिया न देणं असेल, गोष्टी दोन्ही बाजूनं पडताळून पाहणं असेल, एक ना अनेक खूप संस्कार केले. याच काळात साहेबांच्या माध्यमातून तालुक्यात अनेक सहकारी संस्था स्थापन झाल्या आणि एका सहकारी चळवळीनं तालुक्यात घट्ट पाय रोवले. त्यापैकीच एक आमची जुन्नर तालुका औद्योगिक वसाहत कांदळी. जवळपास 30 वर्षांपूर्वी एका उजाड माळरानावरती तालुक्यातील तरुणांना रोजगार मिळावा म्हणून स्थापन झालेली संस्था आज उद्दिष्टपूर्तीच्या अगदी जवळ आहे. तसंच श्रीराम नागरी सहकारी पतसंस्था, ज्ञानदा शिक्षण संस्था याही साहेबांच्या दूरदृष्टीतून उभ्या राहिल्या आणि आज समर्थ खांद्यांवरून प्रगतीपथावरती मार्गक्रमण करत आहे. सत्तेच्या माध्यमातून तालुक्यात आलेल्या धरणांनी तालुका अगदी सुजलाम सुफलाम करून टाक. एका खेड्यातील सामान्य शेतकरी कुटुंबातील माणूस 30-35 वर्षांच्या काळात डोंगरा एवढं काम करतो आणि तालुक्याला देशाच्या नकाशावर नेऊन पोचवतो, हे खरोखरच असामान्य कर्तृत्व आहे. या कर्तृत्वाला साजेसं मनही साहेबांकडे होतं. म्हणजे त्यांना साहित्य संगीताबद्दल रुची होती, ते खवय्ये होते, प्रवासाची आवड होती, विविध क्षेत्रात घडणाऱ्या नाविन्यपूर्ण गोष्टींबद्दल त्यांना कुतूहल असायचं. त्यातूनच मग दसरा मेळावा, संक्रांत मेळावा असे मेळावे सुरू झाले. त्यानिमित्ताने अनेक दिग्गज तालुक्याला ऐकता आले. आपणासी जे जे ठावे ते दुसऱ्यास सांगावे, शहाणे करून सोडावे सकल जन, ही उक्ती ते जगत होते. या 30 वर्षांच्या अविरत सेवेनं बघता बघता हा डोंगर म्हातारा झाला. गेली काही वर्ष या देहाला अतोनात यातना सहन कराव्या लागल्या आणि अखेर अखेर जुन्नरकरांची सावली आल्या पावली परत केली. हा तसा जगराटीचा नियम. अचेतनाला अशी चेतनांच्या आठवणींची संगत लाभली की सभोवताल जागा होतो आणि मग ही हिमालयाची सावली पसरू लागते. अशी काही तशी अवस्था आमची आहे. आता या सावलीपाशी फक्त विसाव्याचे क्षण आणि आम्हापास त्यांच्या संस्कारांची ओंजळ. डोंगरा एवढ्या माणसाला शतशः प्रणाम, श्रद्धांजली. जुन्नर तालुका औद्योगिक वसाहत कांदळी.